आपण पाहत आहात आवाज चोवीस न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. टाकळीकडून पाणी आणण्यासाठी मिरजेत येत असताना दुचाकीच्या धडकेत एक महाविद्यालयीन युवक ठार. टाकळीकडून मिरजेला पाणी आणण्यासाठी एक महाविद्यालयीन युवक येत असताना दोन दुचाकीच्या धडकेत युवक जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. हर्षद भगवान कुकरे, वयवर्ष पंधरा, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, मिरज, चांद मशिदीसमोर, मिरज असे मयत झालेल्या युवकाचे नाव असून हा महाविद्यालयामध्ये अकरावीला शिक्षण घेत होता. तर हा युवक टाकळी रोडवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकीस्वारांनी धडक दिल्याने युवक हा रक्ताच्या थोरळ्यात पडलेल्या युवकाला ज्योतिबा देवदर्शन करून येणाऱ्या नागरिकांनी पाहून अपघात झालेल्या त्या युवकाला आपल्या गाडीतून तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान त्या युवकाचा मृत्यू झाला. आवाज चोवीस साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
मी श्रीकांत गणपती काळे, राहणार टाकळी रोड, सावंत प्लॉट, मिरज. त्या रोडवरती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक अपघात झाला आहे. त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा सोळा सतरा वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठा अपघात होऊन सारखे सारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. त्या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर रस्त्याचं तडजोड करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे याची काय तर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. एक सोडून पाच सहा अपघात झालेत आत्तापर्यंत, तरी सकट इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे. असे बरेच अपघात झाले आहेत, ह्यापुढं असं होऊ नये. मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे. तो इयत्ता अकरावीमध्ये शिकत असताना गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाह करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मध्येच अर्ध्या आयुष्यातनं आयुष्य सोडून गेलेला आहे. आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर सदर निर्वाहन त्याला मदत काय करून या रस्त्याचं काय तर दुर्लक्ष झालेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं हीच विनंती आहे.
सुनील नाईक. आम्ही देवदर्शनाहून ज्योतिबाहून आरगला जात असताना टाकळी रस्त्याला एक अपघात झाला टू व्हीलर आणि सायकलवरून. मग तिथून ते असं रक्ताच्या थरारात तो मुलगा पडलेला. मग त्याला आम्ही ॲम्ब्युलन्सची न वाट बघता त्याला डायरेक्ट शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज चोवीस न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.